नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नाश्ता म्हटलं की अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो, काय रोज रोज नाश्त्याला बनवायचं असतं, तेच तेच पदार्थ खाऊनसुद्धा कंटाळा येत असतो. पण आज आपण अगदी हेल्दी पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहे, तो म्हणजे भाजणीचं मेथी थालपीठ. मेथी थालपीठ किंवा थालपीठचा कोणताही प्रकार असू दे, आपल्या नाश्त्यामध्ये तो पौष्टिक मानला जातो आणि अगदी बनवायलासुद्धा एकदम सोपा असतो. तर एकदम खुसखुशीत असं आपण हे थालपीठ कसं बनवायचं, मेथीचं प्रमाण त्यामध्ये किती घ्यायचं, भाज्या शक्यतो मेथीच्या भाज्या लहान मुलं खात नाही, पण जर असं काहीतरी लपवाछपवी करून त्यांना दिलं की ते बरोबर खाल्लं जातं. तर चला पटकन आपण आपल्या ह्या पौष्टिक नाश्त्याकडे वळूया. इथं सगळ्यात पहिले एक मोठं भांडं घ्यायचं आहे, आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. कोथिंब कोथिंबीर आणि मेथी समप्रमाणात आपल्याला इथे घ्यायची, म्हणजे थालपीठ कडू लागत नाही. मेथी चिरताना बारीक चिरायची आहे, स्वच्छ धुवून फक्त पानं घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा इथे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, चांगली स्वच्छ धुतल्याच्या नंतर ना. आता इथे थालपीठ बनवताना काय करायचं आहे, कांदा जो आहे ना तो जास्त बारीक चिरायचा नाही, तर चौकोनी आकारामध्ये चिरायचा, मोठा असा उभा ठेवायचा नाही, तर असा चौकोनी आकारामध्येच पण थोडासा मोठा चिरायचा. खाताना तो दाताखाली आला की त्याची टेस्ट छान लागते थालपीठाची. इथे आलं लसूण जिरे धने आणि हिरव्या मिरचीचा ठेचा एक चमचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जर धने पावडर जिरे पावडर जर तुमच्याकडे असेल तर ठेच्यामध्ये हे वाटण नाही केलं तरी चालेल. दही मात्र घट्टसर आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं. दह्यामुळे काय होतं, थालपीठ जे आहे ना ते खुसखुशीत होतं आणि असं थंड झालं तरी ते वातड अजिबात होत नाही. त्यानंतर ना आपल्या म घरामध्ये जे मसाले आहे मसाल्याच्या डब्यामध्ये ते सगळे मसाले यामध्ये घालायचे, काही होत नाही, छान टेस्ट येते. मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. आमचूर पावडर यामध्ये घालायची, जर तुमच्याकडे लिंबू नसेल आणि लिंबू असेल तर लिंबू पिळून घातलं तरी चालेल, किंवा दोन्हीपैकी नाही काही घातलं तरी चालेल, कारण दही घातलेलं आहे. दोन चमचे साखर घालायचं. साखर घातल्यामुळे काय होतं, तिखट पदार्थाची जी चव असते ना ती मेंटेन राहते आणि खायला एकदम रुचकर लागतं. त्यानंतर ना मी इथे काय घेतलेलं आहे, भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता कोणत्या भाजणीचं, तर जी आपली चकलीची भाजणी असते ना ती चकलीची भाजणी मी इथे घेतलेली आहे, जे माझ्याकडे शिल्लक होती. आता चकलीची भाजणी कशी बनवायची हे तुम्हाला माहिती असेल किंवा पुढे जाऊन आपला तो व्हिडिओ येणारच आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे एक्स्ट्राचं आणि एक वाटी आपल्याला घालायचं आहे ज्वारीचं पीठ आपल्याला इथे घालायचं आहे. ज्वारीचं पीठ हलकं असतं पचायला आणि चांगलं थालपीठ रुचकर होतं. ही सगळी पीठं काय करायचे एकत्र आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि तिखटाचं प्रमाण मात्र आहे ना तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ठेवू शकता. लहान मुलं जर खाणारे असेल तर तिखट कमी घातलं तरी चालेल, पण मात्र बाकीचे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहे. शक्यतो पावभाजी मसाला जरी तुम्ही यामध्ये वापरला ना तर आणखी थालपीठ रुचकर लागतं. थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला तर आपल्याला हे पीठ घट्ट मळायचं आहे, त्याचं कारणसुद्धा पुढं जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे घट्ट का मळायचं. पण पीठ मळलं ना की आपल्याला काय करायचं ते पंधरा ते वीस मिनिटं ना झाकून असं मुरायला ठेवायचं, म्हणजे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मुरलं जातं आणि एक पिठाला चांगली चव येते. पंधरा ते वीस वीस मिनटं नंतर तुम्ही बघू शकता मळताना पीठ आपण घट्ट मळलं होतं, पण वीस मिनिटानंतर ना पिठाला असं पाणी सुटले. म्हणजे काय होतं भाज्यांना, कांद्याला, दह्याला पाणी सुटतं आणि ऑटोमॅटिक ते पीठ आहे ना असं थोडंसं सैलसर होतं. म्हणून मळतानाच ते आपल्याला घट्ट मळून ठेवायचं, म्हणजे भिजलं की ते पातळ होतं. आता इथे आपण वीस मिनिटानंतर ना करायला घेतलेलं आहे. एक पांढरा शुभ्र रुमाल घ्यायचा, पाण्यामध्ये चांगला भिजून घ्यायचा आणि नंतर ना थालपीठ आपल्याला याच्यावरती थापून घ्यायचं. आता थालपीठ थापताना ना जास्त जाडही थापायचं नाही आणि जास्त पातळही थापायचं नाही, जास्त मोठंसुद्धा करायचं नाही आणि जास्त छोटंसुद्धा नाही, मिडियमच असं करायचं आहे आपल्याला. इथे थापलं की बोटाने त्याला आपल्याला ठसे द्यायचे, म्हणजे काय होतं मध्ये ठसे बसले की असं मध्ये तेलसुद्धा व्यवस्थित घालता येतं, पाणी वरून आपण घालतो ते सुद्धा आतपर्यंत जातं आणि थालपीठ चांगलं शिजलं जातं. पॅनवरती पहिलं तेल लावून घेतलेलं आहे, नंतर ना थालपीठ आपल्याला पॅनवरती घालून घ्यायचं, वरनं थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा, झाकण ठेवायचं. दोन मिनिट तरी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस मात्र इथे आपल्याला मिडियम करायचा. दोन मिनिटानंतर ना काय करायचं आहे, थालपीठवरती परत आपल्याला तेल घालून घ्यायचं उलटण्याने आणि मग उलटं करायचं. दोन्ही भाज्या दोन्ही बाजू चांगल्या अशा खरपूस भाजून घ्यायच्या, खमंग एकदम हे थालपीठ आहे ना खुसखुशीत लागतं, खायला एकदम रुचकर लागतं. अगदी लहान मुलंसुद्धा मागून मागून खातील इतकं छान लागतं. कधीतरी ना आपण थालपीठ म्हटलं ना की अगदी तोंडाला पाणी सुटतं आणि जगभरात थालपीठ सगळ्यांना आवडत असतं. जगातला सगळ्यात सोपा नाश्ता म्हटलं ना की थालपीठ म्हणायला काहीच हरकत नाही, कारण भाज्या आपल्या घरामध्ये असतात, पीठंसुद्धा आपल्या घरामध्ये असतात, नाहीच भाजणी केली तरी चालतं. ज्वारीचं पीठ असतं, तांदळाचं पीठ असतं, गव्हाचं पीठ असतं, बाजरीचं पीठ असतं, चण्याचं पीठ असतं. सगळे पीठं ना एकत्र थोडी थोडी घेऊनसुद्धा याचं थालपीठ बनवता येतं. म्हणजे जगातला सगळ्यात सोपा नाश्ता म्हटलं ना की थालपीठ. असं या पद्धतीने आपण ही थालपीठं इथे बनवून घेतलेली. आणि शक्यतो ना थालपीठ हे गरमागरम खायचं, गरमागरम खाल्लं ना की एकदम रुचकर लागतं, दह्याबरोबर खूप छान लागते. तर अशा पद्धतीने एकदम झटपट असं आपण इथे सकाळच्या नाश्त्यासाठी ना मस्त तर असं चकली भाजणीचं मेथीचं थालपीठ बनवून घेतलेलं आहे, सोबतच छान असं दही फेटून घेतलेलं आहे. सॉस किंवा लसणाची चटणी तुम्ही याबरोबर खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागतं लसणाची चटणी म्हणलं की. रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीत घरात आहे त्या साहित्यामध्ये दाखवलेली आहे आणि हेल्दी पौष्टिक आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.